तर सर्वप्रथम हे वाफेवरचे तांदळाचे पापड बनवताना आपण एक कप तांदूळ घेऊ. आता हे तांदूळ किती आणि कसे आणि कोणते घ्यायचे ते पहिलं लक्षात घ्या. हे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर जुने तांदूळ वापरू शकता किंवा थोडेसे जाड तांदूळ वापरू शकता, पण जास्त नवीन तांदूळ वापरू नका आणि इंद्रायणी तांदूळ वापरू नका. इंद्रायणी तांदळाने एकदम चिकट होणार पापड आणि पापड सुकायला टाकल्यावर त्याच्यामध्ये भेगा पडू शकतात किंवा तुटू शकतात, म्हणून तुम्ही रेशनिंगचे तांदूळ वापरलं तर अतिउत्तम. तर आता वजनी प्रमाणामध्ये हे माप बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतकं आहे. तुम्हाला हे माप कळत नसेल तर कोणतीही मोठी वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने संपूर्ण रेसिपी तुम्ही बनवून घ्या, तुमचे पापड चुकणार नाहीत. आता ह्या तांदळाला जवळपास दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चांगल्या हाताने असं रगडून रगडून धुवा. जो काही एक्स्ट्रा स्टार्च आहे आणि ह्याच्यामध्ये नुशा झाले असतील ते पाण्यावरती पोहायला लागतील. पाहू शकता असे पोहायला लागतात नुशा, असे बारीक बारीक किडे असतात ना ते पोहायला लागतात. असं दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे पाणी ट्रान्सफर दिसत नाही तोपर्यंत ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर मंडळी हे तांदूळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता तांदूळ बुडेपर्यंत ह्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि पाहू शकता मस्त ट्रान्सपरंट दिसत आहे पाणी. अशाच पद्धतीने तुम्हाला तांदूळ भिजवायचे आहेत. आता काही महत्त्वाची टिप्स किंवा काही चुका टाळा तुम्ही, तर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने वाफेवरचे पापड बनवतात हुबेहूब तसंच होणार, अगदी न चुकता नवशिकेही सहज बनवू शकणार. तर करायचं काय, ह्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचं आहे किंवा एक दिवस आधी रात्री झोपताना तुम्ही हे तांदूळ भिजत ठेवलं तर सकाळी पटकन हे पापड तयार करू शकतात. आता काहींच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की पारंपरिक पद्धतीने तीन ते चार दिवस तांदूळ भिजवतात, मग पाण्याचा कुंबट वास येत असेल म्हणजे पाण्याचा आंबट वास येत असेल तर ते पाणी बदली करायचं, मग पुन्हा टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि प्रत्येकजण सहसा असा विचार करतो वाफेवरचे तांदूळ एका दिवसात पटकन तयार होऊ शकतात का, तर ही पद्धत सर्वांसाठी उपयोगी होणार. पारंपरिक पद्धतीने तर पापड चांगले बनतातच, पण मी तुम्हाला फक्त सात ते आठ तासामध्ये हे पापड बनवून दाखवणार आहे. म्हणजे सात ते आठ तास हे तांदूळ भिजत ठेवायचं, नंतर जितका वेळ पापड सुकायला लागणार तितकाच, ना वाफवताना पापड फाटणार ना सुकल्यानंतर चिरा पडणार. त्यासाठी काय करायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळणार की असं कोणती पद्धत मी वापरणार आहे की ज्यामुळे वाफेवरचे पापड सहज पारंपरिक पद्धतीने जसं आपण पापड बनवतो ना तसेच होणार, थोडं सुद्धा फरक पडणार नाही. एकदम सहज तुम्ही सोप्या पद्धतीमध्ये हे पापड बनवू शकणार. तर मी इथे जवळपास पाच ते सहा तास या तांदळाला भिजत ठेवत आहे. तुम्ही वाटलंच तर ओव्हरनाईट भिजत ठेवलं तरी चालेल. चला तर पुढील कृतीसाठी मी सहा तासानंतर तुम्हाला दाखवतो काय करायचं. तर मंडळी जवळपास पाच ते सहा तास झालेली आहे. झाकण उघडून बघू आणि तांदूळ चांगल्या प्रकारे फुगले सुद्धा आहेत आणि भिजले सुद्धा आहेत. आता ह्या तांदळामधून पाणी वेगळं करून घ्यायचं आहे.
पाणी काढून झालं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. दोन बॅचमध्ये वाटू शकता तुम्ही, तुमच्या मिक्सरचं भांडं लहान असेल तर. माझं मिक्सरचं भांडं मोठं आहे म्हणून मी एकाच बॅचमध्ये हे संपूर्ण तांदूळ वाटून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी किती वापरायचं ते पण लक्षपूर्वक ऐका. आता ज्या कपाने मी तांदूळ घेतलं होतं त्याच्या अर्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास अर्धा कप इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि जसं आपण घावणासाठी बॅटर बनवतो त्यापेक्षा किंचित थोडंसं जाड पाहिजे, म्हणजे थोडंसं घट्ट पाहिजे, जास्त पातळही करायचं नाही. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, तांदूळ वाटून झालं की अशा चाळणीमधून गाळून घ्या, कारण की तांदळाचे बारीक बारीक कण शेवटी राहिले जातात, ते ह्या पिठात मिक्स व्हायला नाही पाहिजे, म्हणून असं चाळणीने गाळून घ्या. आणि पिठाची कन्सिस्टन्सी पाहिली असेल तुम्ही, आणखीन थोडीशी आपल्याला पातळ पाहिजे. तर काय करायचं, या मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त ह्या कपामध्ये थोडंसं पाणी घेतलं, म्हणजे पाव कप इतकं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि असं खंगाळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामधलं बॅटर सुद्धा संपूर्ण या चाळणीमध्ये येईल. पाणी टाकायचं आणि पाहू शकता थोडंसं बारीक बारीक कणं राहिलेली आहेत. आता या चाळणीला बाजूला काढू. आता काही जणांचे वाफेवरचे पापड चुकतात, तर आपण हे पारंपरिक पद्धतीने पापड बनवत नाहीत, म्हणजे पारंपरिक पद्धतीने चार ते पाच दिवस लागतं तांदूळ भिजवायला, त्या पद्धतीने बनवायचे नाहीत. मी तुम्हाला झटपट बनवून दाखवत आहे. पाच ते सहा तास तांदूळ भिजवून तर पापड तुटणार किंवा पापड तुटण्याचे प्रॉब्लेम जरूर येणार, किंवा बॅटरला वाफ देताना ते चिटकणार आणि चिटकल्यावर ते तुटणार, वाळल्यानंतरही त्याला भेगा पडणार पापडाला. त्यासाठी इथे आपण फक्त एक चमचा हा सिक्रेट इंग्रेडियंट वापरायचा आहे, म्हणजेच एक चमचा मी मैदा वापरत आहे. मैदा वापरल्याने बॅटर एकदम चांगला होणार आपला आणि पापड तुटण्याची समस्याही दूर होणार. आणि पापड आपले चौपट फुलण्यासाठी इथे मी एक चमचा पापड खार वापरत आहे. एक कप तांदळासाठी आपल्याला एक चमचा पापड खार वापरायचा आहे. अर्धा कप तांदळासाठी अर्धा चमचा वापरा. आणि पापड खारमध्ये खारटपणा असतोच, म्हणून मीठ जरा सांभाळूनच वापरा, नाहीतर जास्त खारट होणार. सोबतच एक चमचा जिरे फ्लेवर चांगला येण्यासाठी. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मैद्याच्या गाठी व्हायला ना पाहिजे इतकं लक्षात ठेवा. मैद्याच्या गुठळ्या न पाडता एकदम स्मूथ बॅटर तयार झालेला आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. तरी सुद्धा असा उलटा चमचा करा आणि इथे लाईन ओढून बघा, एकदम क्लीन दिसत आहे लाईन, जरा सुद्धा ह्याच्यामध्ये रवाळपणा दिसत नाही, म्हणजे बारीक रव्यासारखा रवाळ झालेला नाही. तुमचा रवाळ होत असेल तर थोडं दोन तीन चमचे पाणी ह्याच्यामध्ये टाका आणि पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. आता जवळपास ह्याला दहा मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे हे चांगल्या प्रकारे सेट होणार. तर मंडळी, जवळपास इथे दहा मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपल्याला एक जिन्नस आणखीन वापरायचा आहे, ते म्हणजे बारीक कापलेला कढीपत्ता. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही या जागी कोथिंबीरही वापरू शकता किंवा काहीच न वापरता सुद्धा हे पापड तुम्ही तयार करू शकता, पण फ्लेवर चांगला येणार म्हणून मी कढीपत्ता वापरत आहे, कोथिंबीर नाही वापरत आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता मी सर्वात अगोदर तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवतो, त्यासाठी हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या आणि एकदा पुन्हा चेक करा. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. थोडासा घट्टपणा आला असेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही याच्यामध्ये पाणी वापरू शकता.
आता असे दोन लहान प्लेट घ्यायचे आहे आणि आतील बाजूमध्ये ह्याला तेल लावायची काहीच गरज नाही. तेल न लावताही आपण पापड व्यवस्थितपणे प्लेटच्या बाहेर काढू शकतो. तर आता याच्यावर थोडंसं बॅटर टाका, दोघांवर टाका थोडं थोडं बॅटर आणि असं पसरवून घ्या. चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जास्तीचं बॅटर झालं असेल तर त्याला काढू शकता, पण हे जास्तीचं नाही झालं, बरोबर बॅटर पडलेलं आहे. आणि जास्त पातळही थर बनवायचा नाही, मीडियम टाईपमध्ये याच्यावर थर बसायला पाहिजे. हे दोन्ही ताटलीमध्ये असं मी पसरवून घेतो. आता हे असं बॅटर पसरवून झालं की लगेच किचनकडे वळूया. तर इथे मी लोखंडी तव्यावर, ज्याच्यावर आपण रोजच्या भाकऱ्या किंवा चपात्या बनवतो, तोच तवा वापरला आहे इथे. आणि थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता ही प्लेट ठेवायची आहे पाण्यावर आणि अशी पळी किंवा चमचा किंवा लाकडी चमचा असा ठेवायचा आहे, कारण की थोडासा गॅप राहायला पाहिजे. आपण झाकल्यावर ह्याच्यामधून हवा पास व्हायला पाहिजे, नाहीतर काय होणार, पाणी गॅसच्या वर पडणार. म्हणून हे थोडा वेळ आपल्याला ठेवायला पाहिजे. किती वेळ, जवळपास दहा ते पंधरा सेकंदच आपल्याला एका बाजूने पहिला याला वाफू देऊ. आता बोलेपर्यंतच ह्याला दहा ते पंधरा सेकंद झालेली आहेत. आता लगेच आपण झाकण काढूया आणि पाहू शकता ह्याला उलटून असं उलटं ठेवायचं आहे. हे असं उलटं ठेवा आणि आता याच्यावर झाकण ठेवायची गरज नाही. पुन्हा याला दहा ते पंधरा सेकंद पुन्हा वाफू देऊ. तर मंडळी दहा ते पंधरा सेकंद झालेले आहेत. पुन्हा हे काढूयात. जरा सांभाळून करा, नाहीतर चटका बसेल. हे पहा, मस्तपैकी पापड तयार झालेला आहे. आता ही प्लेट काढू आणि दुसरी प्लेट ठेवू. ह्याच्यावर असं पाणी साचलं तरी चालेल. प्लेटमध्ये पापड बनवलं की अशा मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये अशी ही प्लेट ठेवायची आहे. चांगली बुडायला पाहिजे बरं का ही प्लेट. आणि एखाद्या सुईने ह्याची कडा अगोदर मोकळी करून घ्यायची आहे. चाकू किंवा चमचा वापरू नका, अशी सुई वापरा. बारीक सुई वापरली की असं कडं एकदम चांगल्या प्रकारे मोकळे होतात. आता याला असं गोल गोल फिरवून ह्याची कडं मोकळे करून घेतो आणि पाहू शकता हळूवारपणे आपोआप पापड उचलत जात आहे, कारण की त्याच्यामध्ये पाणी जात आहे. आता हळूवारपणे काढायचं. बघा न फाटता हे पापड कसं मस्त तयार झालेले आहे आणि पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. जरा सुद्धा कुठून भेगा पडल्या नाहीत ना तडा गेलाय. अशाच पद्धतीने तुम्ही पापड बनवलं तर तुमचे पापड चुकणार जरा सुद्धा नाहीत. तर मी तुम्हाला ह्यापेक्षाही एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. तर इथे मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवत आहे. असे लहान लहान प्लेट घ्यायचे आहेत. आपण पापडखार वापरला आहे तर हे दुपटीने तिपटीने फुलणार असे लहान प्लेट घ्या. तुमच्याकडे नसतील तर बाजारामध्ये भांड्याच्या दुकानात गेलं की हे दहा रुपयाला मिळतात. हे मी दहा रुपयाला असे पंधरा ते सोळा प्लेट घेतलेले आहेत. मी तुम्हाला दोन तीन प्लेटमध्ये हे बनवून दाखवतो आहे. आता थोडं थोडं ह्या प्लेटमध्ये आपण बॅटर टाकायचं आहे आणि ह्याला पण तेल नाही लावायचं आहे, का लक्षात ठेवा. थोडं थोडं टाकायचं आहे आणि भरपूर झटपट तयार होतात बरं का. ही पद्धत तर भरपूरच मला आवडली. तो ह्याला पण असं पसरवून घ्या आणि जास्त पातळ थर करायचं नाही. पातळ थर केलं की पापड जास्त फुलणार नाही. हे असं पसरवून घेतलं. चला तर मी तुम्हाला फटाफट पुढची कृती किचनकडेच दाखवतो.
मी तुम्हाला दुसरी पद्धत इडली स्टीमरमध्ये बनवून दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे. आता इडली स्टीमरमध्ये केलेला फायदा काय, एक तर तुमचं गॅस वाचेल, म्हणजे जास्त वेळ गॅस जळत राहणार नाही, आणि दुसरं म्हणजे तुमचा वेळ भरपूर वाचेल. जवळपास दीड ते दोन मिनिटांमध्ये सोळा पापड तयार होतात, कारण की इडलीच्या प्रत्येक साच्यावर ती बारीक प्लेट आपण ठेवली की चार साच्याचे जवळपास सोळा पापड तयार होणार, म्हणजे प्रत्येकी एका साच्यामध्ये चार खाणे असतात, चार चोक सोळा, सोळा पापड तयार होणार. आणि तुम्ही असं तव्यावर करत राहणार तर एक एक पापडाला भरपूर वेळ खाणार आणि गॅसही जास्त जळणार. त्यामुळे ही पद्धत एकदम सोपी वाटली मला, म्हणून मी तुमच्या बरोबर ही शेअर केली. आणि पाण्यालाही चांगल्या प्रकारे अशी उकळी आलेली आहे. आता एक एक आपल्याला ह्याच्यामध्ये असं स्टीमर ठेवायचं आहे आणि त्याच साईजची प्लेट आणायची, बाजारामध्ये सहज तुम्हाला भेटेल. आता हे शेवटचं स्टीमर ठेवतो आणि ह्याला झाकण लावून जवळपास दीड ते दोन मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वाफवू नका, नाहीतर भेगा पडतील. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहूया. बघा वाफले गेलेले आहेत आणि वरतून थोडेसे पांढरे डाग वाटत असतील. आणखीन एकाच मिनिटं तुम्ही ह्याला वाफवू शकता. तर आता गॅस बंद करा. अगोदर ह्याला बाजूला काढून थोडंसं थंड होऊ द्या. आपल्याला तीच कृती वापरायची आहे. असं मोठ्या भांड्यात पाणी ठेवायचं आहे आणि हे लहान लहान प्लेट अगोदर काढून घ्यायचे आहे आणि थोडंसं थंड झाल्यावरच काढून घ्या आणि नंतर सुईच्या साहाय्याने ह्याची कडं मोकळे करून घ्यायचे आहेत. एकदम झटपट कृती होते. जवळपास दीड ते दोन मिनिटांमध्ये सोळा पापड तयार होतात. मला ही पद्धत भरपूर आवडली. तुम्हाला कोणती पद्धत आवडली मी पुन्हा एकदा सांगतो, प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पारंपरिक पद्धतीने जसे पापड होतात, खायला जितके चविष्टही होतात तितकेच ह्या पद्धतीने सुद्धा होतात. ह्या पद्धतीने एकदा पापड नक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, अशाच पद्धतीने मी अगोदर सर्व पापड तयार करून घेतो आणि मग तुम्हाला मी दाखवतो किती पापड जवळपास एक कप तांदळापासून तयार झाले आहेत. तर मंडळी, जवळपास एक कप तांदळापासून ऐंशी ते शंभर पापड होतात आणि हे थोडेसे सुकले आहेत. सुकल्यावर बघा आपोआप प्लॅस्टिक सोडत आहेत आणि थोडंसं असं राऊंड होणार. तर टेन्शन नाही घ्यायचं. सोळा ते सतरा तास पंख्याखाली सुकणार आणि दोन ते तीन तास कडक उन्हामध्ये ठेवलं तर लगेच सुकणार. तर मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी डायरेक्ट मी तुम्हाला तळूनच दाखवतो. आता ह्याला चांगल्या प्रकारे मी सुकवून घेतो. तर मंडळी, मी तुम्हाला सांगितलं होतं सोळा ते सतरा तास लागणार हे पापड सुकायला, पण तितका वेळ लागला नाही. मी जवळपास दहा ते अकरा तासामध्ये हे सुकवून घेतलेलं आहे आणि एक तास फक्त उन्हामध्ये ठेवलं होतं, ते पण कोवळ्या उन्हामध्ये. आणि हे चांगल्या प्रकारे सुकले आहेत, थोडं सुद्धा ओलेपणा नाही. सुकल्यानंतर कुठूनही चिरलेले नाहीत ना तुटलेले आहेत, तसेच तसे गोल आहेत. गोल म्हणजे सुकल्यानंतर हे थोडंसं राऊंड होतात. चला तर फटाफट मी याला तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी, अगोदर मी तुम्हाला मोठा पापड तळून दाखवतो. जे आपण सुरुवातीला पापड वाफवून घेतलं होतं ना तव्यावरती, तो पापड तळून दाखवतो. मग त्याच्यानंतर इडली स्टीमर मध्ये जे वाफवले होते ते तळून दाखवतो. तर सर्वात अगोदर मी हा मोठा पापड या तेलामध्ये टाकतो आणि तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम पाहिजे एवढं लक्षात ठेवा.
पाहू शकता दोन सेकंदामध्ये मस्त फुलला आहे. हे बघा एकदम जबरदस्त फुललेला आहे. मला वाटतं हे तीन पटीने फुललेला आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपण पापडखार टाकला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पापड बनवलं तर पांढरे शुभ्र सुद्धा होणार आणि असे तीन पटीने फुलणार सुद्धा. आता ह्याला बाजूला काढतो मी आणि ह्याचा आकार बघा तुम्ही किती लहान आहे. हे टाकलं, पाहू शकता लगेच पलटी करायचं, एक ते पाच सेकंदामध्ये लगेच हे तयार होतात. ह्याचेही तीन पट झालेले आहेत, एकदम जबरदस्त. आता मी मला जेवढे पापड लागतात तेवढे मी तळून घेतो आणि ह्याला बाजूला काढून ठेवतो. तर मंडळी आपण पाहू शकता हा इडली स्टीमरमध्ये वाफवलेला पापड आणि हे तळलेले पापड, दोघांमध्ये काय फरक आहे? जवळपास चार पटीने वाढलेले आहेत. मी तीन पट तीन पट बोलत होतो, पण हे चार पटीने वाढलेले आहेत. आणि हा नॉर्मल आपण प्लेटमध्ये बनवला तो पापड, हा तर विचारू नका, भला मोठा झालेला आहे, कढईमध्ये मावत नव्हता इतका मोठा झालेला आहे. तर एकदा माझ्या पद्धतीने इडली स्टीमरमध्ये हे पापड बनवा आणि वाळवणाच्या पदार्थामध्ये रेशनिंगच्या तांदळाचा उपयोग होतोच, म्हणजे रेशनिंगच्या तांदळाचे पापड बनतातच. तर कोणती पद्धत आवडली ती सुद्धा सांगा आणि रेसिपी पूर्ण बघितल्यावर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.